40 रुपयाला एक याप्रमाणे. कारण तिथं काय होतं, आपण प्रेत जाळतो, तिथं काहीच टिकत नाही, फरशी टिकत नाही, काँक्रीट टिकत नाही आणि ते लोखंडी बी टिकत नाही. ती लोखंडी निघाले ना, ते बी राहत नाही.
हा, बीडचं पण साहेब पुन्हा मग
म्हणून मग ते हैदराबाद, मग त्याला काहीच होत नाही. आता 100-200 प्रेत झाली तरी काय नाही.
ते उकरलं.
काय हाल तसं राहतंय.
सोनं चोरायला दादा उकरलंय की तुम्ही तर.
चोरट्याने.
ते फोडून काढलं ते.
अच्छा.
प्रेत लय झालं की काय करते, सोनं मिळतं कारभार केला.
थोडं आता प्रेताचं एक काय आहे, महिला वारली की बरोबर कुणी चोरा उकरतात, कुठेतरी ती कानात नाकात काहीतरी असतं, ते सापडतं काही असे असं एकंदरीत आहे. पाण्याचा हौद आहे तिथं, म्हणजे पाणी.
पाणी.
बोर आहे.
बोर आहे पाठीमागं.
आपण ही झाडी 1150 झाड आहेत.
लॉकडाऊन मधलेच साहेब हे झाडं.
सगळी.
अच्छा.
हा, लॉकडाऊन मध्ये काय कामच नव्हतं.
2-3 वर्षामध्ये खूप मोठं झालं.
हो, 1100 झाड आहेत ती. आपले मियावाकी पॅटर्न प्रमाणे लावले.
हाय डेन्सिटी प्लांट.
हा, त्याच्यामुळे ती वाढ पण खूप चांगली आहे. आणि कसं आहे काका, आणि
गावामध्ये सगळ्या सुखसोय, सगळं काय नाही असं नाही. शाळा पण दोन आहेत, एक खाली मराठी शाळा आणि वर एक.